नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील महिपती महाराज समाधी मंदिर. तर याचं आपण आज बघू ड्रोन शूट कसं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील महिपती महाराज समाधी मंदिराच्या तिथं. तर महिपती महाराजांचे वंशज आपल्याबरोबर आहे, जाणून घेऊ त्यांच्याकडनं या क्षेत्राबद्दल.
नाही, आता हे महिपती महाराज देवस्थान आहे. माझी आठवी पिढी आहे इथं आणि गाव ताहाराबाद हे नाव पडलेलं आहे पूर्वीपासून आणि महिपती महाराजांचे मी आठवे वंश आहे.
नमस्कार, आम्हाला या मंदिराचा इतिहास समजू शकेल का थोडा?
हो, सांगतो. सन 1980च्या दरम्यान डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊसाच्या प्रतिटनामागे 25 पैसे सभासदांचे कापून जो निधी झाला तो बँकेत टाकला आणि त्याच्या त्यावेळेस 5 वर्षामध्ये दानदुप्पट व्हायची. त्या निधीवर हे मंदिर 1988ला पूर्ण झाले. 1984ला निधी पूर्ण केला. 1986ला ट्रस्टची स्थापना झाली आणि 1988ला मंदिराचा लोकार्पण सोहळा धुंडा महाराज देगलूरकर, भानदास महाराज देगलूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. 1986ला धुंडा महाराज देगलूरकर यांच्या हस्ते मंदिराचं भूमिपूजन होऊन 1988 लोकार्पण सोहळा मीराबाई मिरीकर, बाळासाहेब भारदे, किसन महाराज सागरे, वैकुंठवासी बनशी महाराज तांबे या महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या आधिपत्याखाली हा महिपती महाराज मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे.
मंदिर, व्हिडिओ, घाट हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा.